आपण आता भरपूर पेशंट बघतो, भरपूर चांगले पण होतात, पण भरपूर आपल्याला सांगत चांगलं झाल्यावर कोणी सांगायला येत नाही.
सांगा येत नाही तेवढं आहे. मी प्रल्हाद बाबुराव जाधव, दगडूआप्पा आमचे थोरले चुलत बंधू, मी त्यांचा मधला चुलत बंधू आणि धाकटे चुलत बंधू आमचे आबा. आप्पानी लहानपणापासून फार कष्टातून दिवस काढलेले आहेत. ज्यावेळेस पुन्हा गावी आले, गावी आल्यानंतर त्याने छोटंसं एक सायकल रिपेअर करायचं दुकान टाकलं. आस्ते आस्ते पुन्हा मग हॉटेल टाकलं, लाकडाची वखार टाकली, किराणा मालाचं दुकान टाकलं, गाड्या आणल्या, सगळं काय केलं. आणि गावातील किंवा ओळखीचे लोक जेवढी बी आहेत जिल्ह्यामध्ये अजूनसुद्धा आप्पा दगडू आप्पा जे कुठलं जे दगडू आप्पाचं का गाव हो, इतकं म्हणजे आप्पा प्रसिद्ध झालेले पुऱ्या भागामध्ये आपल्या. आणि त्यांचा हा 90वा वाढदिवस म्हणजे आम्हाला एक मोठा त्योहारच आहे, सणच आहे म्हणजे थोडक्यात. तर त्यांच्या आनंदात आम्ही सर्व पूर्ण कुटुंब सहभागी आहे.
कविता सुधीर जाधव, मी आप्पांची मोठी सून आहे. आप्पांनी हे सगळं शून्यातनं उभं केलेलं आहे, ते आम्हाला फारच मोठा अभिमान आहे. अतिशय आमच्या घरात म्हणजे गरीब परिस्थिती होती, त्याच्यातनं सगळं आप्पांनी तुरुंग भोगलं, सगळं भोगलं आप्पांनी, आणि आप्पांचं सगळं व्यवस्थित आता चांगलं चाललेलं आहे आणि उभं केलेलं आहे. त्या म्हणताना आम्हाला एवढं न विसरता सारखी सारखी आठवण होणार आहे आम्हाला आप्पांची. त्या म्हणताना कसं काय सांगू हेच माझ्या काही कळेना. आप्पा म्हणजे आमचे फार मोठे घरातले कर्तव्य आहेत, तिन्ही घरातले आमचे मोठे सदस्य आहेत ते.
साहेब आमचे दीर आहेत. आम्हाला अगदी भावजं म्हणून धरलं नाही, अगदी बहिणीप्रमाणे आम्हाला वागावलं. पहिल्यापासून आम्हाला भावाप्रमाणे प्रेम दिलं, एवढंच आमचं सांग.
आप्पा आमचं दीर आहे, तर आम्हाला कधीच त्यांनी विसरलं नाहीत.
काय बोलू शकत नाही. नाव सांगा, नाव सांगा. लीलाबाई.
होय, दंडे. मला मला आ? आता मी काय बोलू, म्हणजे आप्पानी दादांच्या पेक्षा प्रेम लय दिलेलं आहे अगदी भरपूर. कोण जर असलं का नाही तर मी आप्पासनी सांगेन, वाईट ही कुणी बोललं आपल्याला नाही तर आप्पांचं नाव घेतलं की माणूस ही करायचं. मला बोलता येत नाही लय करून रडू येत.
बोल की, रक्षाबंधनला
हा नाही, म्हणजे ती आता किती आप्पा जसं आले तर ना तसे रक्षाबंधनला आपण आणि आप्पा बी मला इसरत नाही.
रक्ष काय अगं, म्हणजे मला दादांच्या पेक्षा आप्पांचं प्रेम महत्वाचं वाटतं.
मला नाही बाबा. आप्पा म्हणजे आमचे भाव सख्खे आहेत, तसं म्हणायला गेलं तर सख्या भावाच्या वरच प्रेम दिलंय त्यांनी सगळ्यांना.
कधी पण खालनं वर आलं असं चालत असं तरी हातानं करणार, ऐकाय जरी येत नाही तर.
कधी कुठल्या म्हणजे हे नाही.
My dad is my life.
मी सौ नीलम प्रशांत जाधव. मी आप्पांची सगळ्यात धाकटी सून. <laughs> आप्पांबद्दल काय बोलणार मी जास्त. ते खूप म्हणजे खूप मोठे आहेत वयाने आमच्यापेक्षा आणि मी नवीन असल्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही, पण एवढं सांगू शकते की मी त्यांची सून आहे ह्याचा मला अभिमान आहे. आणि आप्पांबरोबर माझे सासरे श्री प्रल्हाद बाबूराव जाधव, त्याच्यानंतर सगळ्यात धाकटे सासरे श्री लक्ष्मण जाधव, हे तिघंजणी म्हणजे मला वडिलांसारखे आहेत आणि मी खूप म्हणजे स्वतःला भाग्यवान समजते की मी अशा कुटुंबाची सून झाले. धन्यवाद.
त्यांना आप्पांचा सत्कार करायचा, त्यांनी जागेवरून हात वरती केला तरी त्यांना नावं लिहून घेतली. सातारा पोलीस सोसायटीचे चेअरमन यांना मी विनंती करतो की त्यांनी.
आयुष्यात आप्पांना जेव्हा मी ओळखायला लागलो तेव्हा आयुष्याचा बराचसा भाग त्यांच्या सुरस कहाण्याच फक्त आम्ही ऐकल्या. आम्ही त्यांचा जो उमेदीचा काळ होता तो काय बघितला नाही. सगळ्यांचे दगडू आप्पा. अजून कुणाला?
आप्पांचा आज 90वा वाढदिवस. आनंद भोईटे आणि केदारणी इन ब्रीफ त्यांचा संपूर्ण जीवन प्रवासच कथन केला एक 4-5 वाक्यामध्ये, समजणाऱ्याला समजून गेलं. तर अशा पद्धतीचं जीवन जगणारा आप्पा एक कादंबरी आहे. मी मागे बोललो होतो, कादंबरी ही काही मिनिटात वाचून होत नाही, त्याला काही तास काही दिवस लागतात. अशा पद्धतीची मोठी कादंबरी जीवन असणारं आप्पा 90 वर्षामध्ये पदार्पण, 90 वर्षात पार करून आज 91 वर्षात पदार्पण करतायत.
आप्पांचा हा जो प्रवास आहे, हा प्रवास पाहून मी त्यांना गुरुबंधू म्हणलो. खरं तर गुरुजी मी असताना आप्पांना गुरु म्हणलो, माझे ते गुरु कसे होऊ शकतात मी एक वाक्यात सांगतो. संघर्षमय जीवन जगत असताना माणसाच्या वाट्याला हे त्यासाठी ज्याचे बालपणी पितृक्षेत्र हरपले यांनाच ते सांगता येतं, भोगता येतं. आणि अशा पद्धतीचं संघर्षमय जीवन पार करून आप्पांनी 90 गाठली, 90 पार करून आता पुढं वाटचाल करतायत. बाळासाहेबांनी स्वतः वाटचाल केले, शतकाकडे आप्पांची वाटचाल चालू आहे. खरं हे जीवन तुमच्या आमच्या वाट्याला भविष्यात येईल का नाही याबद्दल आपण साशंक असतो, परंतु आप्पांना मी गुरुबंधू म्हणण्याचा एक अर्थ या ठिकाणी स्पष्ट करतो आणि आप्पांना शुभेच्छा देऊन थांबतो. आप्पांचं जसं जीवन आहे संघर्षमय जीवन, आणि तशाच पद्धतीचं मला माझं जीवन वाटलं. आणि या जीवनामध्ये आनंदानं जगावं कसं, या प्रत्येक जीवनातल्या काट्याकुट्याला पार करत आनंदानं जगायचं कसं, हे आप्पांच्यापासून मला शिकायला मिळालं आणि म्हणून मी त्यांना ज्येष्ठ गुरुबंधू म्हणलो. आणि खरोखर सगळ्यांना कवेत घेणारा, आपुलकीनं कवेत घेणारा, ही तुम्हा आम्हाला मी वेगळी ओळख सांगायची गरज नाही. आपुलकीनं कवेत घेणाऱ्या माणसालाच प्रेमानं आप्पा म्हणलं जातं. आप्पा ही पदवी साधी नाही. आप्पा ज्या माणसाला पदवी आहे का टोपण नाही, ही माणसं आपल्या आसपासच्या सर्व जणांना, मग त्या गुणी अवगुणी असली ती सर्वांना कवेत घेऊन आपुलकीचं प्रेम देणारं त्याच व्यक्तीला आप्पा म्हणलं जातं. आणि त्या अर्थानं आप्पा हे सर्वांना कवेत घेणारे एक बुलंद व्यक्तिमत्व आहे. केदार म्हटल्याप्रमाणे त्यांना नेता म्हणता येणार नाही. त्यानं कुठलंही नेतृत्व केले की त्याला राजकीय वगैरे माणसाला वाटतं नेतृत्व, पण खऱ्या अर्थानं माणसाला आनंदित जगावं कसं, दुःखी माणसांचं त्यांनी केदार नेतृत्व केले असं मी म्हणेन. मी सुद्धा अतिशय काट्या कुट्यातनं वर आलो आणि आजचे जे काही हिरवळ दिसत असेल ती हिरवळ यापूर्वी नव्हती. तुम्ही आम्ही सगळी साक्षीदार आहात आणि त्या दृष्टीने आप्पा माझे गुरुबंधू आहेत. आणि आप्पा तुम्ही निश्चितपणानं आता बाळासाहेबांनी उल्लेख केल्यापासून तुम्हाला याच ठिकाणी तुमचा आम्हाला 100वा वाढदिवस साजरा करण्याची ईश्वर संधी देईल. आणि त्यांचे जे डॉक्टर आहेत ते याच पूर्वी येऊन गेले की ज्यांच्याबद्दल आप्पांनी मनोगत व्यक्त केलं की यांच्याचमुळं मी आज आहे. आणि डॉक्टरांचं आमचं आता ठरलं की आप्पांच्या तब्येतीची इतंभूत मी काळजी घेणार. पिता पुत्र दोन्ही डॉक्टर या ठिकाणी आले होते, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी निश्चितच आप्पांची 100वी याच जागेवर साजरी करण्याची संधी मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने तिथपर्यंत आप्पांचा प्रवास होवो असंच मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या शुभेच्छाचं मनोगत थांबवतो.
मामा या पुढे.
या पुढे.
आता त्यांना सत्कार करायचा.
आप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आप्पांचा सत्कार करण्यासाठी उपस्थित असलेले दीपक भाऊ केंद्रे, प्रकाश भाऊ केंद्रे, तानाजी मोरे, शिवाजी मोरे, सचिन कनसे, आनंदराव भोईटे, पांडुरंग फडतरे गुरुजी, जनार्दन घाडगे गुरुजी, राजेंद्र फडतरे साहेब, जयवंत अप्पा फडतरे, शामराव फडतरे भाऊ, भगवान कुंभार गुरुजी, बाळासाहेब फडतरे, जिहे तंटामुक्तीचे अध्यक्ष विजयराव सावंत, अरविंद फडतरे, बजरंग दादासू फडतरे, विनायक कुंभार, कमलाकर फडतरे भाऊ, नारायण बळवंत फडतरे या सर्वांचं जाधव परिवाराच्या वतीनं आणि आप्पांच्या वतीनं मी शतशः. त्यानंतर आजी माजी सैनिक संघटना जिहे यांच्या.
हॅलो, सायगावचे सरपंच घोरपडे साहेब हे आप्पांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करत आहेत. सरपंच प्रल्हाद जाधव, सुरेश फडतरे, विजय सावंत.
किसनराव जाधव. पुढचं दगडप्पा आमचं मेवणं, ती चांगलं सांभाळत होतं आम्हाला, चांगलंच त्यांनी सावरस दिलं.
नमस्कार, माझे नाव प्रियांका दीपक जाधव. माझ्या आजोबांचे नाव लक्ष्मण हनुमंत जाधव. माझ्या वडिलांचे नाव दीपक लक्ष्मण जाधव. माझे आजोबा दगडू जाधव यांचा आज 90वा वाढदिवस. आज मला खूप अभिमान वाटत आहे की ते 90वा वाढदिवस निमित्त ते आज उभे होते आणि त्यांनी खूप खूप कमी वेळ आमच्यासोबत घालवला, पण खूप छान आठवणी त्यांच्या आहेत आमच्यासोबत आणि मला खूप अभिमान वाटतो की ते माझे बाबा आहेत आणि असेच त्यांनी 100व्या वाढदिवसानिमित्त पण असेच उभे राहावे अशी माझी इच्छा आहे आणि त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर आप्पांच्याकडून 50 पैसे तासाला सायकल घ्यायची, कुठल्या पाहुण्याकडे जायचं असेल तर भाडे घेण्याची सायकल घ्यायची. आप्पांचे मित्र फरीदाबादचे, पंजाबचे, त्या लोकांनी पण आप्पांना 2-3 सायकली गिफ्ट दिल्या.
आपण मग जुने एक दोन सायकली असं करत करत चांगलं दुकान चालू केलं. दुकान चालू करत करत पुन्हा कटापूरचे भाऊ केंजळे मला वाटतं ना ST मध्ये होते, त्या भाऊ केंजळे यांनी आपणांना चांगलं सहकार्य केलं. ST मध्ये होते ते सातारला सर्व्हिसला. ते सातारच्या सर्व्हिसला असताना आपणांना त्यांनी कॅन्टीन मिळवून दिलं, STचं कॅन्टीन. मग त्या STच्या कॅन्टीनमध्ये आपण मग हॉटेल चालू केलं. त्या हॉटेल चालू करत करत आपण आत्तापर्यंत प्रगती केली. आता जास्त वेळ न घेता आपणांना करोनाच्या पिरियडमध्ये येतो मी. आपणांना करोना झाला. करोना झाल्याच्या नंतर आपणांना कोरेगावला ॲडमिट केलं. कोरेगावला ॲडमिट केलं, मग ते बर्गे डॉक्टर होते, ते मगाशी या ठिकाणी येऊन जेवण करून गेले. तर करोना झाल्यानंतर आपणांना मोरे डॉक्टरकडे ॲडमिट केलं कोरेगावला. कोरेगावला मोरे डॉक्टरांच्याकडे ॲडमिट केल्यानंतर मोरे डॉक्टरनी आपणांना सांगितलं की पेशंटची काय गॅरंटी नाही, पेशंट घरी घेऊन जावा. पेशंट घरी न्यायला सांगितलं मोरे डॉक्टरनी, आपांची गॅरंटी नाही. अशा परिस्थितीमध्ये ते बर्गे डॉक्टरांच्याकडं आपांना ट्रान्सफर केलं आणि बर्गे डॉक्टरांच्याकडं आपा गेल्याच्या नंतर बर्गे डॉक्टरने 10 दिवसामध्ये आपांना ओके केलं आणि पुनर्जन्म झाल्यासारखा आपांचा पुनर्जन्म झाला. आणि म्हणून आपण आज सत्कार करतोय किंवा आपण आपांचं शुभचिंतन वगैरे आपण करत आहोत. अशा परिस्थितीतून कठीण परिस्थिती प्रत्येक वेळेला आपणांना स्ट्रगल करावं लागलं. कठीण परिस्थितीमध्ये करत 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 वाटचाल करत आपण हे जग शून्यातून निर्माण केलंय. मगाशी राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे साहेब आले होते, तर त्यांनी पण सगळा थोडासा अभ्यास केला, म्हणजे विचारलं. मी सांगितलं की आपण शून्यातून हे सगळं उभं केलेलं आहे. झिरो होते, शून्य होतं, शून्यातून हे सगळं उभं केलेलं आहे, चांगलं आहे. आणि आपणची नियत चांगली असल्यामुळं परमेश्वर पण आपणांना सहकार्य करत आहे, साथ देत आहेत. आणि आता 90 वर्षापर्यंत आपा आलेले आहेत. 90वा वाढदिवस आपण सर्वजण साजरा करत आहोत आणि शतकाकडे आप्पा वाटचाल करत आहेत. आपणांना जे ग्रामस्थांच्या वतीनं, जे आपल्या विकास सोसायटी, रामराव नाना सोसायटी, जानाई सोसायटी या सर्व संस्थांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी आपणांना शुभचिंतन करतो आणि आपणांनी 100वा वर्ष असा जोरात आपल्याला वाढदिवस करायला मिळावा अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. आपणांना 100व्या वर्षाकडे
2 मिनिटं येतात ते. या प्लेट साईडला आहे, इकडे ह्या साईडला इकडे. हो, इथं बघा, इथं इथं बघा. हा बघा तसंच. हो, इथं समोर बघायचंय.
आपणांचा शाल श्रीफळ देऊन सहकुटुंब सत्कार करत आहे. सुदर्शना चव्हाण आपणची कन्या, पंचायत समिती सदस्य, आपणचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करत आहेत.
दगडूआप्पा जाधव यांचा आज 90वा वाढदिवस. अतिशय चांगला योग आहे, कारण एवढे वर्ष आमचं भाग्य आहे, म्हणजे तसं बघितलं तर 90वा वाढदिवस साजरा करायला आम्हाला मिळतो आहे. हे आमचं खरं माझं माझ्या मिसेसचं चिरंजीवाचं भाग्य आहे. मध्येच वडील पण मला वाटतं एक 90व्या वर्षी मागच्या 3 महिन्यापूर्वी एक्सपायर झाले. त्या मानानं आप्पांची तब्येत अजून चांगली आहे. नक्कीच 100वा वाढदिवस आम्हाला करायला मिळेल ही मी ईश्वरचरणी चरणी आमच्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं प्रार्थना करतो. आणि आप्पांना पुढचं आयुष्य जे येणार आहे 100 वर्षापर्यंतचं किंवा त्याच्यापेक्षा अधिक एक चांगल्या पद्धतीचं आरोग्यसंपन्न असं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आप्पांच्या बाबतीत सांगायचं झालं तर वडील आणि सासरे यात काय त्यांनी कधी फरक केला नाही, जेणेकरून मला तर थोडंसं सांगायला येतं, आता काय सगळीच आपले आहेत, पण वडिलांच्यापेक्षा जास्त प्रेम त्यांनी दिलं. आवर्जून अशी माझा उल्लेख इथे केला पाहिजे. ते वडिलांच्यापेक्षा ज्यांनी माझ्यावर आणि त्यांची कन्या, माझा चिरंजीव असेल, माझी कन्या एक झाली, तिचं लग्न होऊन ती आता पुण्यात असते, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आमच्या सगळ्यांच्यावर प्रेम केलं, आम्हाला आशीर्वाद दिला, आम्हाला तसं सहकार्य पण त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. एवढे मी आज आवर्जून इथं सगळ्यांच्या समोर मला सांगावंसं वाटतंय. आणि परत एक वेळ त्यांचं आयुष्य एक 100 आणि 101 किंवा 105 110 गुरुजी नक्कीच होईल. आज त्यांची तब्येत बघितली तर आपण सुद्धा थोडं कमी पडू, परंतु एक चांगल्या पद्धतीनं ते त्यांचा दिनक्रम असेल किंवा इतर जे काही कामं असतील ते त्यांची चांगल्या पद्धतीनं चालू असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची स्वतः तब्येत ते स्वतः चांगली जपतात. खाणंपिणं असेल किंवा इतर काय कुठल्या गोष्टी असेल, औषध असेल, इतर जे काही उपचार असतील ते अतिशय चांगल्या पद्धतीने ते स्वतः जातीनं स्वतः स्वतः करतात. हे त्यामुळं चांगली गोष्ट आहे. त्यामुळे त्यांचं एक आरोग्य एक चांगल्या पद्धतीचं राहिलं आहे. त्यामुळं मी परत एक वेळ त्यांना माझ्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच योग 100वा 101 वर्षाचा यावा एवढी विनंती करतो परमेश्वर.
नमस्कार. खरं तर माझे वडील पहिल्यापासूनच खूप मला म्हणजे त्यांनी लाडात वाढवलं, लग्न केलं. लग्नाच्या अगोदरचं म्हटलं तर आम्ही खूप गरीब परिस्थितीतूनच आम्ही हळूहळू त्यांनी खूप प्रगती केली. म्हणजे काही नसताना घरात म्हणजे अगदी सायकली चालवून त्यांनी दुकान स्टार्ट केलं. सुरुवातीला सायकलीवरून जर दुकान सुरू केलं, लाकडाचे वकार सुरू केले, कापड दुकान सुरू केलं, नंतर हळू किराणा दुकान सुरू केलं, हॉटेल चालू केलं. अगदी लोकांच्या उष्ट कबशा उचलल्या त्यांनी. पण त्यांना कधी असं अभिमानही वाटलं नव्हतं किंवा कधी वाईटही वाटलं नव्हतं. आईनं पण त्यांना खूप साथ दिली पहिल्यापासून. आईनं पण खूप त्रास काढला आहे. अगदी मला दुसऱ्याच्या शेतात झोपून त्याने स्वतःचा रोजगार केलेला आहे, हे पण तितकंच खरं आहे. पण ते दिवस राहिले नाहीत, हळूहळू ते पण दिवस निघून गेले. नंतर आम्ही मोठं झालो, मग लग्न झालं, लग्न करून दिलं. पण ते स्वभाव सहकार्य पहिल्यापासून केलं आणि अजून पण करत आहेत. आता एवढंच सांगायचं की त्यांनी म्हणजे आता एवढं वय झाले तरी सुद्धा आज स्वतः स्वतः ते सगळं उठतायत, आपल्या आपण खाणं पिणं, त्यांनी कोणाची सेवा करून घेतलेलं नाही. असंच त्यांना चांगलं आयुष्य जावं एवढंच मी बोलेन. धन्यवाद.